महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या आणि श्रद्धेय स्थान असलेल्या तुळजाभवानीच्या संदर्भात महत्त्वाची बातमी. तुळजाभवानीची सुरक्षा धोक्यात आली आहे, कारण इथल्या मुख्य गाभाऱ्यातल्या प्राचीन शिळांना तडे गेले आहेत. गाभाऱ्याच्या संवर्धनाच्या वेळी ही धक्कादायक बाब समोर आली आहे. धाराशिवच्या तुळजाभवानी मंदिराच्या संवर्धनाचं काम सध्या सुरू आहे. संस्थांकडून या निमित्तानं हाती घेतलेल्या कामात मुख्य गाभाऱ्याचं संवर्धन करत असताना ही धक्कादायक बाब समोर आली.
हे षटकोनी आकारच्या शिळा आहेत. ह्या षटकोनी आकारच्या शिळा आहेत, त्यातील चारही शिळा पुरेपूर तडे गेलेले आहेत. तर ही पहिली शिळ, ही पहिली शिळ इथे एक चीर गेलेली आहे. ही दुसरी शिळ ह्या इथे एक तडा गेलेला आहे. हे पूर्ण का?